खारं पाणी प्यायल्याने अनेकांचे किडनी 'फेल', 60 अधिक गावात क्षारयुक्त पाणी प्यायल्याने किडनी आजाराची लागण, शेकडो गावकरी किडनी आजारामुळे त्रस्त. गावकऱ्यांचा पिण्याच्या गोड पाण्यासाठी संघर्ष, तर अनेकांना गोड पाण्यासाठी मोजावे लागतात पैसे. खारं पाणी प्याल तर होईल किडनी 'फेल' हे तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे. मात्र अकोल्यात असाच काहीसा प्रकार पाहायला मिळाला. अकोल्यातल्या बाळापूर मतदारसंघ अंतर्गत 60पेक्षा अधिक गावात खारं पाणी प्यायल्यामुळं अनेकांना किडनीचे आजार झाले. इतकंच नव्हे तर अनेकांच्या किडनी 'फेल' झाल्या. एक नव्हे, दोन नव्हे, तब्बल शेकडो जणांना खारं पाणी प्यायल्याने किडनीच्या संबंधित आजार झाले. बाळापूर तालुक्यातल्या सावरपाटी गावात विहिरी आणि बोअरमधलं क्षारयुक्त पाणी इथले गावकरी पित आहे. यामुळे किडनी स्टोन आणि किडनी संबंधीचे आजार गावकऱ्यांना जडत आहे. तर अनेकांना किडनी 'फेल' झाल्यासारख्या आजाराचा सामना करावा लागला. सावरपाटी गावात 3 ते 4 जणांचा क्षारयुक्त पाणीमुळे किडनीचे आजार झाले, तर एकाला आपली किडनी गमवावी लागली. प्रशांत काळे या व्यक्तीची किडनी पूर्णतः फेल झाली. त्यांना उपचारासाठी 12 लाख खर्च लागला आहे. त्यासाठी त्यांनी शेती विकली खरी, मात्र तरीही फायदा झाला नाही. बाळापूर तालुक्यातल्या जवळपास 60पेक्षा अधिक गावात हीच परिस्थिती. पारस ते निंबा फाटापर्यंत असलेले सर्व गाव हे खार पाणपट्ट्यात वळतात. दुसरीकडे घरोघरी नळ असले तरी पाण्याच्या टाकीत चढणार पाणी हे गावातली विहीर आणि बोरवेल मधलंच असते. इथलं पूर्णतः क्षारयुक्त पाणी असल्यानं अनेकांना विविध आजाराला सामोरे जावे लागत आहे. याच्या बचावासाठी गावकरी 15 ते 20 किलोमीटर अंतराहून गोड पाणी दुचाकीवर पिण्यासाठी आणत आहे. तर काहींना गोड पाण्यासाठी पैसे मोजावे लागत आहे.
डॉक्टर म्हणतात की पाण्यामुळे झाली आहे. दवाखाने करून थकलो, आखरी पैसा नाही दवाखान्यात पैसा लागले. या पाण्यामुळे हे प्रॉब्लेम आला सर.
इथलं पाणी आहे नेमकं कसं?
लय क्षार आहेत पाण्यात भरपूर, म्हणजे खराब पाणी आहे एकदम. म्हणजे जमिनीवर टाकलं तर जमीन फुली येते.
आता पाण्याचं जर तुम्हाला गोड पाणी आणायचं असेल, कुठून आणता, काय कसं?
पाणी आणायचं असं तर रोडून दुरून आणावं लागते, 3-4 किलोमीटरहून कॅन आणावं लागते. 25-25, 30 रुपये कॅन घेतात ते पाणी प्यायसाठी. जर म्हटलं म्हणजे दिवसभर येतल्या घराला कसं पाणी पुरून ते.
गावात किती पेशंट आहेत तरी किडनीचे?
किडनीचे पेशंट निघतील 10-12 पेशंट सहज आहेत. कमी जास्त घरातून निघले 10-12 निघतातच.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.